तुम्ही कधी समुद्र पाहिलाय का? तुम्ही समुद्राकडे बघता, तो किती छान, सुंदर, कधी कधी शांत, कधी नाही, कधी खवळलेला. पण वरचेवर समुद्राकडे पाहता सगळं काही छान आहे असं वाटतं. पण या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की मानवांच्या क्रियाकलापांमुळे जलीय परिसंस्थांवर कसा ताण आलेला आहे. जर आपण काळजी घेतली नाही तर आपण या परिसंस्थांचा पूर्णपणे नाश करू शकतो. आता पहा, हे निरोगी प्रवाळ खडक असे दिसतात आणि हे प्रवाळ असे अत्यंत आकर्षक सुंदर जीव आहेत. आपण त्यांना स्थित प्राणी असं म्हणू शकतो कारण ते एकाच जागेवर राहतात. ते त्यांच्या शरीरातून कॅल्शियम कार्बोनेट बाहेर टाकतात आणि कॅल्शियम कार्बोनेट तोच पदार्थ आहे ज्याच्यातून अंड्याची साल बनलेलं असतं. आता कॅल्शियम कार्बोनेट कडक असतं, त्यावर हे जीव असे फिक्स होतात, पक्के होतात किंवा स्थित होतात आणि मग त्यातून प्रवाळ खडक तयार होतो. पण आता होतं असं की हे प्रवाळ विशिष्ट तापमान श्रेणीतच आणि पाण्यातल्या विशिष्ट रसायनांच्या प्रमाणावरच टिकून राहतात. त्या सगळ्यामध्ये असमतोल आला तर हे प्राणी जगू शकत नाही. पण आपल्याला तर माहितीच आहे की मानवी क्रियाकलापांमुळे हवामान उष्ण होत आहे, त्यामुळे समुद्राचं तापमानही वाढत आहे आणि मग समुद्राचं तापमान वाढल्यामुळे अनेक प्रवाळ खडक हे व्यवस्थित टिकू शकत नाही, जगू शकत नाही. आता उदाहरणार्थ हा प्रवाळ खडक पहा. आधीच्या चित्रातल्या प्रवाळासारखं हे निरोगी नाही आहे. जिथे छान छान रंग दिसतात आहे ते काही प्रवाळ अजूनही जिवंत आहे, पण काही ठिकाणी प्रवाळ फिक्कट होऊ लागलाय आणि हे फिक्कट होणं म्हणजेच प्रवाळाचा मृत्यू होतो आहे. हे फिक्कट होण्यालाच ब्लीचिंग म्हणतात. आता हे ब्लीचिंग पाहून तुम्हाला वाईट वाटलं असेल कारण हा इतका सुंदर प्राणी आहे, पण हे तेवढंच नसून ह्याचे अनेक गंभीर परिणाम आहेत. पहा, असं आहे की हा प्रवाळ खडक इतर छोटे छोटे प्राणी आणि जीवजंतूंना अन्न आणि निवारा देतो. जर प्रवाळ नष्ट होऊ लागलं तर त्यावर अवलंबून असलेले हे छोटे प्राणी आणि त्यांची परिसंस्था देखील नष्ट होईल. प्रवाळ खडक किनाऱ्यांचं सुद्धा रक्षण करतात. ते किनाऱ्यांची झीज थांबवतात. म्हणजेच या एका सजीवावर किंवा या परिसंस्थेच्या एका भागावर झालेला बदल पूर्ण परिसंस्थेवर परिणाम करू शकतो. आता अजून एक उदाहरण पहा. मानवी क्रियाकलापांमुळे जलपरिसंस्थांवर होणाऱ्या परिणामाचा एक मोठं उदाहरण आहे, ते म्हणजे तेल गळती. समुद्रांमध्ये किंवा महासागरांमध्ये तेल गळती झाली याच्या बातम्या तुम्ही अधूनमधून ऐकल्या असतील, वाचल्या असतील. पण अशा तेलगळतीमुळे हे पक्षी तेलाने झाकले जातात. असे पक्षी ना उडू शकतात ना पोहू शकतात आणि मग त्यांना अन्न मिळवणं देखील कठीण होऊन जातं. त्यामुळे त्यांचा मृत्यू होण्याची शक्यता जास्त असते. तर प्रवाळ खडक असो किंवा तेल गळतीसारखे मानवी क्रियाकलाप हे फक्त एका सजीवावर परिणाम करीत नाही तर संपूर्ण परिसंस्थेवर विपरीत परिणाम करतात आणि म्हणून जलपरिसंस्था वाचवण्यासाठी आपण तातडीने पावलं उचलणं खूप महत्त्वाचं आहे.